आणि गार्गी,
बघ बघ पाणी सांग.
गार्गीच्या नादात गार्गीच्या मम्माचा पराठा करपला. हे बघ, आता हे कोण खाणार असा? आजची जी मी डिश बनवणार आहे ना गार्गीसाठी काकडीचा पराठा, तर हे गार्गीचा एकदम फेवरेट आहे. एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि झटपट तुम्ही तुमच्या बाळासाठी हे बनवू शकता, बाळासाठीही बनवू शकता आणि आवडल्यास तुम्ही तुमच्या घरच्या मोठ्या माणसांसाठी ही रेसिपी ट्राय करू शकता. तर चला तर मग स्टार्ट करूया. मी इथे छोटी खिसणी वापरलेली आहे, कारण तुम्हाला वाटत असेल हे मोठ्या खिसणी का खिसत नाही, कारण छोट्या खिसणीने ना एकदम बारीक असं किस निघतो. काकडी आपली पूर्ण खिसून झालेली आहे. त्यानंतर आपण घेतलाय कांदा. कांद्यालाही आपण इथं खिसून घेतलेला आहे. आणि एक आता टोमॅटो, टोमॅटोलाही याच्यावर खिसून घ्यायचं आहे. आणि बारीक झाल्याच्या नंतर आपण घेतलाय लसण, जिरा, कोथिंबीर आणि त्यामध्ये मी थोडासा ओवा पण टाकलेला आहे. यांना आपण छान असं बारीक वाटून घेऊयात. वाटून घेतल्याच्या नंतर आता आपण तयारी करूयात उंडा मळण्याची. अरे बापरे, आमचा छोटा डॉन म्हणजे गार्गीची एंट्री झालेली आहे आणि आता हिला सांभाळत सांभाळत मला या रेसिपीची तयारी करायची आहे. पाहूयात मी काय काय करते ते. मीठ नको टाकू गार्गी. अरे देवा, बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. आणि हे पहा, गार्गीनी खाली पीठ सांडवलेलं आहे आणि इथे गार्गीची रेसिपी चालू झालेली आहे माझ्यासारखीच. गार्गी पीठ लावू नको आणि फुकू नको. पहा कशी पीठ पण फुकायला लागली आहे माझी गार्गी. खूपच नॉटी आहे हं. आम्ही दोघी जेव्हा डिश बनवतो ना तर त्यावेळेस हे असंच काहीतरी आमचं चालू असतं. चला तर मग ही छानपैकी असं सगळं मिक्स करून उंडा मळून घेतला आहे. यामध्ये ना आपण दुसरं पाणी मिक्स नाही करायचं, जे पाणी सुटलेलं आहे त्यामध्ये त्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आणि आता गार्गीला मी पाठवत आहे तिच्या आजीकडे. आणि आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, तो गरमही झालेला आहे. मग छोटीशी लाटी घेऊन याला आपण थोडंसं जाडसर असं लाटून घेऊयात. आणि आता हे तव्यावर टाकलेलं आहे मी, दोन्ही साईडनी छान तेल टाकून याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस जास्त फुलही नाही ठेवायचा, बऱ्यापैकी कमी गॅसवर भाजून घ्यायचं, जेणेकरून ते खुसखुशीत आणि मस्त लागणार. आणि गार्गी,
बघ बघ पाणी सांग.
गार्गीच्या नादात गार्गीच्या मम्माचा पराठा करपला. हे बघ, आता हे कोण खाणार असा? तू खाणार? नाही खाणार तू, मग कोणाला देऊ? पप्पाला. मी खाऊ? मी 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 हा त्याच्यात टाकून देऊ. हम्म.
आई त्यांना पण सांगते तुम्ही पण करा म्हणून, तुम्ही पण करा म्हणून सांगते असे यमी यमी मम्मासारखं. जर तुम्हालाही हे गार्गीचं फूड आवडलं असेल तर एक वेळेस नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. एकदम सोपी, इझी आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे.